रामकृष्ण. परिशेष न्याय. आपण लौकिक न्यायसंग्रहामधल्या अनेक न्यायाबद्दलचा विचार याच्या अगोदर सुद्धा केलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा करणार आहोत. तर परिशेष न्याय नावाचा सुद्धा एक न्याय या लौकिक न्यायसंग्रहामध्ये सांगितलेला आहे. म्हणजे पारिशेष्य न्याय असं सुद्धा काही ठिकाणी त्याचं नाव आहे. पारिशेष्य म्हणजे परिशेष उरलेलं, शेष म्हणजे उरलेलं, आणि सर्वांमधून जे उरलं ते ग्रहण करणे या अर्थाचा थोडक्यात भागत्याग लक्षणा वगैरे ज्या लक्षणाशास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत त्याच्याशी जुळता मिळतंच थोडं स्वरूप आहे त्याचं, थोडासा फरक आहे. परिशेष न्याय म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपल्याजवळ अनेक पर्याय जर समोर दिसत असले, एखादी गोष्ट ग्रहण करायची आपल्याला किंवा स्वीकारायची आणि त्याच्यासाठी अनेक पर्याय अनेक मार्ग जर आपल्याकडे दिसत असले तर त्याच्यामधले चुकीचे मार्ग गाळायचे आणि मग जो योग्य जो उरला तो योग्य समजून तो ग्रहण करायचा, त्याचा स्वीकार करायचा, असा परिशेष न्यायाचा अर्थ आहे. याच्यासाठी अनेक उदाहरणं आपल्याला घेता येतील. उदाहरणार्थ एक गाव आहे कुठलं तरी, समजा आपल्याला पंढरपूरला जायचं आहे, मग वेगवेगळे रस्ते आहेत, वेगवेगळ्या मार्गानं आपल्याला जाता येतं. समजा आपल्या गावावरून जर तिथं जाण्यासाठी 4 ते 5 मार्ग जर उपलब्ध असले तर आपण त्याच्यामधले काही मार्ग वगळतो, कारण त्याच्यामध्ये अंतर जास्त असतं. काही मार्गामध्ये अंतर कमी असतं परंतु मार्ग फार अवघड असतो म्हणून, किंवा काही ठिकाणी मार्गही सोपा आहे, जवळचाही आहे, म्हणजे अंतर कमी आहे, परंतु मग आता टोल नाके वगैरे जे असतात ते खर्च जास्त लागतो किंवा वाहनाची उपलब्धता नाही, असं काही जर अडचण असली तर तोही आपण टाळतो. आणि मग हे सगळं टाळून जो योग्य मार्ग उरला त्याचा आपण स्वीकार करतो. आता आताच्या भाषेत सांगायचं झाल्यास म्हणजे अगदी तुमच्या आमच्या सर्वांच्या पाहण्यातलं एक उदाहरण जर सांगायचं झाल्यास ते असं सांगता येईल की एक टीव्हीवर चॅनल आहे, वाहिनी आहे ती काहीतरी, त्याच्यावर कोण बनेगा करोडपती नावाचा एक असते, प्रश्नमंजुषासारखा खेळ असतो आणि त्याच्यामध्ये बक्षीस वगैरे मिळतं, करोड रुपयापर्यंत म्हणजे कोटी रुपयापर्यंत बक्षीस वगैरे मिळतं. आणि त्याच्यामध्ये मग चार पर्याय दिलेले असतात, एखाद्या उत्तराचे चार पर्याय दिलेले असतात. मग त्या चार पर्यायाच्या पैकी जे जे आपल्याला बरोबर उत्तर जर माहीत नसलं तर सगळ्याच प्रश्नांचे बरोबर उत्तर माहीत असेल असं काही सांगता येत नाही. तर मग त्यातले जे चुकीचे वाटतात ते पर्याय आपण गाळायचे, वगळायचे आणि मग जो उरला तो बरोबर आहे असं समजून उत्तर द्यायचं. अशी एक पद्धती ते लोक वापरत असतात. किंवा कधी कधी ते सुद्धा स्वतःहून, म्हणजे जे प्रश्नकर्ते आहेत त्यांची जी काय ती संगणक सिस्टीम आहे तिच्यामध्ये सुद्धा अशी व्यवस्था असते, लाईफलाईन वगैरे म्हणतात त्याला, की 50-50. तर ते काय करतात की त्या चार पर्यायाच्या पैकी दोन चुकीचे पर्याय वगळून टाकतात आपोआपच. म्हणजे परिशेष न्यायच तो एक प्रकारचा. आता उरले दोन, आता त्याच्यातलं एक आपल्याला वगळायचं आहे, नाही का, स्वीकार्य काय आपल्याला माहीत नाही, ते एक आपल्याला वगळायचं. तर मग एक जे चुकीचं वाटतं आपल्याला, बरोबर कोणतं वाटतं ते माहीत नाही. असाही एखाद्या वेळेस प्रसंग येऊ शकतो की बरोबर काय आहे, काय आपण ॲक्शन घेतली पाहिजेत, काय मार्ग अवलंबला पाहिजेत, कोणती पद्धती वापरली पाहिजेत, अशी जीवनातसुद्धा अनेक बाबतीत आपल्याला प्रश्न पडतात. त्यावेळेस चुकीची पद्धती, चुकीचं उत्तर, चुकीचा पर्याय टाळणे आणि जे उरलं ते ग्रहण करणे, त्याचा स्वीकार करणे, याला परिशेष न्याय असं म्हणतात. आणि आपण आपल्या जीवनामध्ये सुद्धा याचा वारंवार उपयोग करत असतो. परंतु याला परिशेष न्याय असं एक शास्त्रामध्ये नाव आहे हे आपल्याला माहीत नव्हतं, ते या निमित्तानं सांगण्याचा हा प्रयत्न आहे. रामकृष्ण.